Solapur बार्शीतील भाजपचे ज्येष्ठ नेते राजेंद्र मिरगणे यांची गृहनिर्माण मंत्रालयाच्या सल्लागारपदी नियुक्ती करण्यात आली आहे. यापूर्वीही मिरगणे यांची कॅबिनेट दर्जा असलेल्या गृहनिर्माण विकास महामंडळाच्या सहअध्यक्षपदी निवड झाली होती. राजेंद्र मिरगणे यांची ही निवड तीन वर्षांसाठी असून हे अशासकीय पद आहे. गृहप्रकल्पाचा अभ्यास करून काळानुरूप त्यात बदल करण्याची आणि सुचवण्याची जबाबदारी मिरगणे यांच्याकडे आहे. गरिबांना परवडणारी घरं असावीत, तांत्रिक आणि आर्थिक बाबतीत सुलभता यावी याकडे नेहमीच मिरगणे यांचा कल असतो. गृहप्रकल्पाबाबत राजेंद्र मिरगणे यांचा दीर्घ अभ्यास लक्षात घेता ही निवड करण्यात आली आहे. म्हाडाच्या अनेक रखडलेल्या योजना गतिमान करण्याच्या उद्देशानं त्यांची ही निवड महत्त्वपूर्ण मानली जाते. त्यांची निवड झाल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, गृहनिर्माण मंत्री अतुल सावे यांनी त्यांचं अभिनंदन केलंय. राजेंद्र मिरगणे मित्रमंडळ आणि त्यांच्या स्नेहींनी बार्शीत आनंद व्यक्त केलाय. Bureau report, Maharashtra news twenty four.